राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथील केंद्र शाळेने सेंद्रिय पद्धतीने पालेभाजी आणि फळबाग यांची लागवड केली आहे. रासायनिक खतांच्या दुष्परिणामापासून मुक्ती मिळवण्यासाठी शाळेने केलेल्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. पाहुयात या सेंद्रिय शेतीचा बीपीएननं घेतलेला हा खास आढावा.
आत्ता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय की सेंद्रिय पद्धतीने या शाळेनं भाजीपाला पिकवलेला आहे. तर आपल्या या शाळेत तारळे खुर्द केंद्र शाळेचे जे मुख्याध्यापक बी वाय पाटील आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण कशा प्रकारे हा उपक्रम त्यांनी राबवला आहे. सर, तर आता सेंद्रिय ही काळाची गरज आहे, यासाठी तुम्ही लो विद्यार्थ्यांच्याकडून हा उपक्रम राबवून घेतलेला आहे, तर तुम्ही एक आव्हान म्हणून काय कराल आव्हान?
शासनाच्या <clears throat> शालेय पोषण आहारमधल्या <clears throat> अं, परसबाग या उपक्रमाअंतर्गत अ, शाळेच्या रिकाम्या जागेमध्ये शाळेच्या मुलांच्याकडून आमच्या सर्व शिक्षक स्टाफनं ही जी जागा शाळेमध्ये रिकामी होती या जागेमध्ये या जागेमध्ये या अ, जागेचं म्हणजे पूर्ण काम करून या ठिकाणी ही सेंद्रिय बाग सेंद्रिय पद्धतीची परसबाग तयार करण्यात आलेली आहे. यासाठी आम्ही मुलांच्याकडून हा उपक्रम स्वतः मुलांनी शिक्षकांच्या देखरेखीखाली पूर्णपणे राबवलेला आहे. ह्याच्यामध्ये बघितलात तुम्ही तर अ, <clears throat> कोबीज, त्याचबरोबर फ्लावर, मेथी, कोथिंबीर आणि पालक अशा पद्धतीचा भाजीपाला आम्ही या ठिकाणी पिकवलेला आहे. हा भाजीपाला पिकवत असताना कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा <clears throat> यासाठी लागणारं कीटकनाशक असेल, तणनाशक असेल, अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचं टॉनिक असेल, कुठल्याही प्रकारचं असं रासायनिक औषध न वापरता फक्त सेंद्रिय पद्धतीनं मुलांच्याकडून शेणखत, अ, गोमूत्र अशा पद्धतीचं मिश्रण करून हा भाजीपाला आम्ही शाळेच्या या मैदानावरती या बागेमध्ये पिकवलेला आहे.
तर एक तर आदर्श हा तुमच्या शाळेचा बघितला तर विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना या सेंद्रिय शेतीबाबत तुमचं काय आव्हान असेल?
आज जर बघितलं आपण जो बाजारामध्ये उपलब्ध असणारा किंवा शेतकऱ्यांच्याकडून येणारा भाजीपाला आहे, आपल्यासाठी ला लागणारा जो भाजीपाला असतो तो शेतात पिकवताना शेतकरी काय करतात किंवा व्यापारी व्यापाराच्या दृष्टीनं तो भाजीपाला चांगला आणि टवटवीत येण्यासाठी त्याच्यावरती अनेक प्रकारचं टॉनिक फवारलं जातं, जे आपल्या आरोग्यासाठी थोडंसं घातक असतं. बघितलं तर आज हातकणंगले, शिरोळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा सर्वे किंवा लोकांचा सर्वे बघितला परवा एका कंपनीनं केलेला, त्याच्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण लोकांच्यामध्ये अगदी अधिक आहे. तर हा कॅन्सर हा रोग अतिशय घातक असा रोग हा आपल्या या भाजीपाल्यांच्यावरती असणाऱ्या कीटकनाशक किंवा तणनाशक या फवारणीमुळं होतो. पूर्वीच्या काळी आपण बघितलं तर पूर्वीच्या काळचे शेतकरी किंवा जे अन्न पिकवणारे लोक होते ते अशा पद्धतीचा कोणताही म्हणजे कोणतीही पिकावर फवारणी केली जात नव्हती. अगदी रासायनिक म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं लोक आपल्या गारीतलं शेणखत शेतामध्ये वापरून ती शेती पिकवली जात होती, भाजीपाला पिकवला जात होता आणि तो बाजारात येत होता. पूर्वीच्या काळी बघितलं तर रोगांचं प्रमाण कमी होतं. अलीकडे बघितलं तर बऱ्यापैकी घरपती म्हणलं, गाव टू गाव सर्वे केला तर बऱ्यापैकी लोका लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांचं लागण झालेले आपल्याला पाहायला मिळेल.
तर आता आपल्यासोबत आहेत अ, तारळे खुर्दच्या लोकनियुक्त सरपंच सरिता पाऊणकर ह्या आपल्यासोबत आता आहेत. तर त्या अ, मॅडम, आता या तारळे खुर्द केंद्र शाळेनं हा जो उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आपल्या केंद्र शाळा ताळे खुर्दच्या वतीने खूप छान प्रकारचा उपक्रम राबविला आहे परसबागसारखा, जेणेकरून आपण आपल्या आजूबाजूच्या गावाने किंवा आपल्या गावात जिथे पडीक जागा वगैरे असेल त्या ठिकाणी आपण परसबागसारखे उपक्रम राबवू शकतो, जिथे जेणेकरून तिथे सेंद्रिय शेती वगैरे करू शकतो. भरपूर प्रकारच्या हां भरपूर प्रकारच्या पालेभाज्या वगैरे घेऊ शकतो.
विषमुक्त भाजीपाला, त्यामुळे विषमुक्त भाजीपाला उपलब्ध व्हावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
विष विषमुक्त भाजीपाला या ठिकाणी प्रत्येकाने वापरावा यासाठी मी आवाहन करते.
प्रत्येकानं वापरावा.
याच गावचे सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत आता बाजीराव पाटील म्हणून. तर बाजीराव पाटील, आपल्याला एक प्रश्न आहे माझा की आता जर धगधगीचं जीवन बघितलं, आता जर अ, धावपळीचं जीवन बघितलं तर सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. यासाठी आपल्या अ, कर्तृत्वातनं काय सल्ला असेल?
नक्कीच आज या ठिकाणी सांगू इच्छितो, आज जर बा बाजारपेठेमध्ये जर परिस्थिती बघितली तर कोबीज असो, वांगे असो किंवा इतर फळभाज्या असो, यामध्ये बऱ्याचदा बरेच शेतकरी शिरोळ, हातकणंगले या ता तालुक्यातून आपल्या गुरुवारच्या कसबा तळ्याच्या बाजारपेठेमध्ये विकायला येतात. तर त्या भाजीपाला मला वाटतं रासायनिक खताचा अतिवापर किंवा कीटकनाशक असतील किंवा टॉनिक्स असतील, जे टॉनिक्स जे आहेत, समजा जर ती टॉनिक जर फवारले तर कोबीचा गड्डा किंवा जो आपण फ्लावरचे ग कोबीज किंवा फ्लावर घरी आणतो तो टवटवीत दिसला जातो, पण तो दुसऱ्या दिवशी विषमुक्त झालेलाच असेल असं काय नाही. तर ह्याचा कुठंतरी याला फाटा देऊन केंद्रशाळा ताळू ता ताळेखुर्द या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून किंवा आपल्या केंद्रशाळेतील सर्व शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक यांच्या संकल्पनेतून आपल्या भावी पिढीला विषमुक्त भा पालेभाज्या असो, आहार असो किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या संकटांना, आरोग्याविषयी येणाऱ्या संकटांना तोंड द्यायला सक्षम असं शरीर बनवण्यासाठी सेंद्रिय पद्धतीने या ठिकाणी भाजीपाल्याची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर शाळेच्या पाठीमागच्या बाग बाजूला फळबाग लागवड या ठिकाणी केलेलं आहे. मी या निमित्तानं गावकऱ्यांना देखील या ठिकाणी आवाहन करतो की आप आपापल्या घराशेजारील ज्या ठिकाणी पडीक जागा आहेत त्या ठिकाणी आपली परसबाग करून विषमुक्त भाजीपाला आपल्या कुटुंबाला पुरवावा आणि येणारी भावी पिढी चांगली सक्षम घडवावी असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आत्ता जर बघितलं आपण केंद्र शाळा तारळे खुर्दीने जर हा उपक्रम जो राबवला आहे तर आता हा सेंद्रिय पद्धतीनं कोबी म्हणा, फ्लावर म्हणा, कोथिंबीर म्हणा, ह्या अशा फळभाज्या पिकवल्या आहेत. जर आपल्याला रोगमुक्त जगायचं असेल तर या केंद्र शाळेत तारळे खुर्दचा आदर्श घेतला पाहिजे. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.